धुळ्यात सहा वर्षीय 'उमर'च्या शोधासाठी जनक्षोभ, सीआयडी तपासाची मागणी करत प्रशासनाला साकडे. धुळे शहरातील मौलवीगंज परिसरातून चोवीस जानेवारीपासून बेपत्ता असलेल्या सहा वर्षीय मोहम्मद उमरच्या शोधासाठी आता जनक्षोभ उफाळून आला आहे. गेल्या एकवीस दिवसांपासून या चिमुरड्याचा कोणताही सुगावा न लागल्याने संतप्त नागरिक आणि गुमशुदा बच्चो की तलाश ग्रुपने जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्याचे नियोजन केले होते. तथापि प्रशासनाच्या विनंतीचा मान राखत आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये म्हणून हा मोर्चा रद्द करण्यात आला. त्याऐवजी मौलवीगंज येथेच पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांना निवेदन देण्यात आले. आझादनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून बेपत्ता झालेल्या उमरचा तपास लागण्यास होत असलेल्या विलंबाने पालकांसह स्थानिक नागरिकांमध्ये भीती आणि तीव्र असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांना दिलेल्या निवेदनातून प्रशासनाकडे अत्यंत गंभीर मागण्या करण्यात आल्या आहेत. स्थानिक पोलिसांच्या तपासाला अपेक्षित गती येत नसल्याने या प्रकरणासाठी तातडीने विशेष पोलीस पथकाची एसआयटी नियुक्ती करावी किंवा सदर तपास सीआयडीकडे वर्ग करावा, अशी आग्रही भूमिका नागरिकांनी घेतली आहे. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी या संवेदनशील प्रकरणात स्वतः लक्ष घालून मुलाचा त्वरित शोध घ्यावा, असे आवाहन स्थानिक नगरसेवक आणि मुस्लिम बांधवांनी केले आहे. प्रशासनाने यावर तातडीने कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले असून नागरिकांना तपासात सहकार्य करण्याचे आणि संयम बाळगण्याचे आवाहन केले आहे.